छत्रपतींना मानवंदना करून हिंदू हृदय सम्राट सेनापती बाळासाहेब ठाकरे यांना देखील मानवंदना करून आज खऱ्या अर्थाने सेना भाजप रासप आरपीआय युतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या प्रचार सभेच्या माध्यमातून आज आपण नारायणगावमध्ये या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छिते की या मंचावर विराजमान असणारे शरदजी सोनवणे, त्याचप्रमाणे गणेशभाऊ कवडे तालुका प्रमुख, माऊली खंडागे भाजपचे तालुका अध्यक्ष गोलपजी, उपस्थित असलेले जिल्हा परिषदेतील आमचे सहकारी देवरामजी लांडे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष आणि आताचे सदस्य, त्याचप्रमाणे पारधेजी उपस्थित असलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे वाघताई या ठिकाणी सुनंदाताई गाडगे आणि खऱ्या अर्थाने या नारायणगावमध्ये आपण ही सभा घेतोय त्या नारायणगाव नगरीच्या पंचायत समितीच्या सदस्य अर्चनाताई माळवतकर, आशिषभाऊ माळवतकर आणि नारायणगावचे लोकनियुक्त सरपंच सर्वांच्या गळ्यातला ताई बाबूभाऊ पाटे यांनी सुरुवातीलाच खऱ्या अर्थाने एका मोठ्या मोठ्या पद्धतीने मांडणी केली. पहिलंच भाषण तडाखेबाज झालं. ते कारखान्याचे डायरेक्टर संतोष नाना खैरे जे खऱ्या अर्थाने युवकांचं जे आदर्शस्थान मानलं जातं त्याचप्रमाणे आमचे आदर्श त्यांचा घ्यावा आणि खऱ्या अर्थाने जीवन जगत असताना ज्यांची सावली मिळाली ते बाळासाहेब पाटे. खऱ्या या ठिकाणी उपसरपंच संतोषजी दांगट माझ्या भगिनी खाली बसलेले आहेत, कारण महिला सदस्य आमच्या सर्वच्या सर्व खाली आहेत, महिला पदाधिकारी देखील खाली आहेत. निश्चितपणाने एका महिलेला वाटावं की माझ्या शेजारी माझ्या सदस्य महिलांनी येऊन बसावं. तुमचा मान फार मोठा आहे. जो माणूस जनतेतून निवडून येतो त्याची कामगिरी असते म्हणून त्याला ते मत पडत असतं, लोक त्याला डोक्यावर घेतात. तुमच्यामध्ये ते गुण आहेत म्हणून तुम्ही या नारायणगाव नगरीच्या सदस्य आहात याचा मला सार्थ अभिमान आहे. या ठिकाणी निश्चितपणाने गौतमजी लोखंडे आरपीआयचे नेते आहेत, उपस्थित असलेले सुनीलजी मेहर असतील, उपस्थित पाठीमागे रशीद भाई असतील, सर्वच ज्येष्ठ शिवसैनिक आणि खऱ्या अर्थाने या नारायणगावमध्ये शाबीरभाई शेख यांचा उल्लेख केल्याशिवाय परिपूर्णता होणार नाही. त्यांचा देखील आज आपण आवर्जून उल्लेख करतो, कारण आमच्याशी बांधिलकी कारण बाळासाहेब ठाकरे यांनी पक्षपातीपणा कधी केला नाही, जातपात कधी मांडली नाही, परंतु जो हिंदू आहे, जो हिंदुत्वाला मानतो त्याला बाळासाहेब म्हणायचे आणि बाळासाहेबांनी ज्याच्या डोक्यावर हात ठेवला त्याला मोठं करण्याचं काम केलं. असा नेता या जगात झाला नाही आणि होणारही नाही, म्हणून आपल्याला त्यांचा सार्थ अभिमान आहे. या ठिकाणी पत्रकार मित्र, त्याचप्रमाणे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्वच, कारण एकाला एकाचं नाव घेतलं तर दुसरा राहून जाईल आणि आपल्याला दादांना ऐकायचं आहे, त्यामुळे दादांना दादाची संधी मिळावी. माझं आणि तुमचा प्रेमाचं नातं आहे, अटूट नातं आहे, हा फेविकॉलचा जोड आहे, तुटेगा नाही. त्यामुळे मी सदैव तुमच्यामध्ये आहे. या ठिकाणी निश्चितपणाने दादांनी पंधरा वर्षात ज्या पद्धतीने काम केलं, ज्या पद्धतीने संपूर्ण मतदारसंघ पहिला खेड आणि आता शिरूर या ठिकाणी काम करत असताना गेली आधीची दहा वर्ष दादांची आघाडी सरकारच्या काळातली होती. मला एवढंच विचारायचं, तुम्हाला सर्वांच्या मनात निश्चित येत असेल, माझ्या तरुणांना सुद्धा कळत असेल की बाबांनो, तुम्ही दहा वर्षात दादांना जे पुरस्कार दिले की असा संसदपटू होऊ शकत नाही, ते काय डोळे झाकून दिले होते. आता युतीच्या सरकारमध्ये मिळाला तर आपण असं समजूया की सरकार आमचं होतं, पण आघाडीचं सरकार असताना दोन वेळा दादांचा सन्मान झाला, तो कशामुळे झाला? कर्तृत्वामुळे झाला, दातृत्वामुळे झाला, नेतृत्वामुळे झाला. लोकसामान्य जनसामान्यांच्या नाळ जोडलेली, त्यांच्याशी संपर्क असणारा असा नेता खरोखरच देशात नाही. मला माहित नाही समोरचा उमेदवार पहिला काय बोलत होता आणि आज काय बोलतोय, कारण मी दुसऱ्याची रेस पुसण्यामध्ये विश्वास ठेवत नाही, स्वतःची रेस मोठी करायची एवढंच मला माहित आहे आणि ती मोठी करताना तुम्ही मला पाहिलं आहे. आज हे रामराज्य बघतोय आपण, आज या माता भगिनींचा सन्मान बघतोय. हे बाबू भाऊ पाटे, संतोष नाना खैरे, बाळासाहेब पाटे, रशीदभाई इनामदार या सगळ्यांनी खऱ्या अर्थाने आता आमचा आता प्रवास सगळे आपण पाहताय नारायणगावमध्ये आज खऱ्या अर्थाने रामराज्य आलेलं आहे. असाच रामराज्य आपल्याला आणायचं आहे आणि हे रामराज्य आणण्यासाठी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हे केंद्रामध्ये मंत्री म्हणून ज्यांची वर्णी लागणार आहे, त्यांच्यासाठी आपण सर्वांनी न मोदी सरकार पुन्हा सत्तेत येणार आहे, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, एवढंच लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या सर्वांची उत्कृष्ट इथे ज्यासाठी आहे आणि मी काय बोलणार आणि मी काय बोलली पाहिजे याकडे सगळ्यांचं लक्ष असतं, परंतु माझी लढाई एकोणतीस नंतर आहे. एकोणतीस तारखेपर्यंत माझा दादा माझ्या देखील गळ्यातला ताईत आहे, माझ्या माता भगिनींच्या गळ्यातला ताईत आहे. आधी एकोणतीस तारीख, एकोणतीस तारखेला मतदान धनुष्यबाणाला आणि खऱ्या अर्थाने आपण ते सर्वजण करणार आहात हा विश्वास मला आहे. आणि एकोणतीस नंतर आपली लढाई सुरू होईल, ती माझ्यासाठी तुमची असेल, माझी नसेल, तुम्हीच लढणार आहात एवढा विश्वास मला तुमच्या सर्वांबद्दल आहे. या ठिकाणी निश्चितपणाने येणाऱ्या एकोणतीस तारखेला धनुष्यबाणाच्या पुढील बटन दाबून आपण सर्वजण येणाऱ्या दादाला प्रचंड मताधिक्याने उमेदवार जरी या नारायणगावचा असला तरी सुद्धा नारायणगाव वारुवाडी गटाची गटा या ठिकाणी गटनेता म्हणून हा विभाग माझ्याकडे आहे, तालुका मी सांभाळते, जिल्हा सांभाळते आणि मला पूर्ण खात्री आहे की शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये नारायणगाव उच्चांक गाठल्याशिवाय राहणार नाही. शब्द देऊ ना दादांना, कारण शब्द देण्याचा अधिकार तुमच्यामुळे एका जोरदार दादांसाठी जोरदार टाळ्या, टाळ्यांच्या कडकडावर कळेल की होय दादा, तुम्ही तुमच्या सोबत आणि तुमच्या पुढे एक पाऊल जाता, असा आमचा शिवाजी दादा या ठिकाणी
शिवाजी दादा, एकच वादा, शिवाजी दादा.
या ठिकाणी निश्चितपणाने आपल्या सर्वांना दादांना जादाचं ऐकायचं आहे. विकासाचा गप्पा मी करणार नाही, जे मुद्दे समोरचे मांडताय त्याच्यावर देखील बोलणार नाही, कारण मी एका शब्दात सांगितलंय, पहिले दिलेले पुरस्कार खोटे होते का? आता सुद्धा प्रत्येकाच्या घरोघरी आव्हान केले आहे, प्रत्येकाने ते वाचावे, ज्याला दिसत नसेल त्याला चष्मे द्यावे आणि त्यांनी नीट वाचावे. आम्ही केलेले आव्हान आजपर्यंतच्या इतिहासात तुम्ही अठरा वर्षात आईला पाहताय की आम्ही माझा अहवाल असेल, दादांचा अहवाल असेल, त्या कामात कमी, परंतु कधी कोणाचं काम आम्ही लाटलं नाही, दुसऱ्याच्या कामाचं श्रेय कधी घेतलं नाही, जे स्वतः केलं त्याच्या जीवावरच लढाया लढलो. आणि म्हणून आमचा आमच्या कर्तृत्वावर विश्वास आहे, आमचा आमच्या चार अक्षरावर विश्वास आहे, आमचा शिवसेना पक्षावर विश्वास आहे, आमचा पक्ष प्रमुखांवर विश्वास आहे आणि तो तुमच्यावर त्याहून जास्त आहे. आणि म्हणून मायबाप जनता एकोणीस तारखेला धनुष्यबाण आणि तेवीस तारखेला तेवीस मे ला जल्लोष करायचा आहे, कारण केंद्रीय मंत्री दादाच होणार. ही काळ्या दगडावरची रेषा. जय हिंद, जय महाराष्ट्र.